धन्यवाद. मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांना विशेष आभार. शंतनू कांबळे लिखित, लोकशाहीर शंतनू कांबळे हे लिखित स्त्रीत्वावर आधारित एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचे बोल आहेत समतेच्या वाटेनं.
समतेच्या वाटेनं, समतेच्या वाटेनं, समतेच्या वाटेनं, तू खणकावीत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. शेतात रानात जीत घामान भिजली धरती, हिरव्या पिकावरती जीत राहू हो डोलती. ऐसी या कष्टाची महती गान कोकिळा गायती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. वाडे जाती पातीचे ज्यात माणसं कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडा मासाची माणसं कशी तुम्हाना हो दिसली. वाडे जातीपातीचे, वाडे जातीपातीचे तू तोडत फोडत यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. अन्यायाविरुद्ध जीत मुठी हो वळल्या, इवल्याशा चिमण्या जीत घारीशी हो भिडल्या. त्या युद्धभूमीतून, त्या युद्धभूमीतून रक्तचंदन लेऊन यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं, तु यावं, तु यावं, बंधन तोडीत यावं. मनपूर्वक धन्यवाद.